आज होणार पैशांचं वितरण, उपमुख्यमंत्र्यांनी दिले आदेश. नमस्कार लाडक्या बहिणींनो, आज दिनांक 27 जानेवारी 2026. सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. नवीन यादी आलेली आहे 18 जिल्ह्यांची आणि आता याच यादीनुसार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3 महिन्याचे पैसे पडायला सुरुवात जी आहे ती होणार आहे. चला तर त्याच्याविषयी आपण डिटेल अपडेट जाणून घेणार आहोत. सोबतच आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे पडणार, कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे पडणार आणि राहिलेले पैसे कशामुळे पडले नव्हते याच्याविषयीची आपण संपूर्ण अपडेट जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशा पद्धतीच्या नवीन अपडेट आपण यूट्यूबवर सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे तसेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी नवीन पात्र महिलांची नवीन लाभार्थी यादी जी आहे ती जाहीर केलेली आहे आणि आता याच यादीनुसार पैशांचं वितरण जे आहे ते होणार आहे. सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे तुमच्या बँके खात्यामध्ये 3000 रुपये जमा झाले आहेत असे मेसेज तुम्हाला पडायला सुरुवात होणार आहे. कारण की भरपूर दिवसापासून लाडक्या बहिणी पैसे कधी येतील, कशा पद्धतीने येतील याची वाट बघत होत्या. नोव्हेंबर झाला, डिसेंबर झाला आणि जानेवारी महिनासुद्धा संपत आलेला आहे, परंतु लाडक्या बहिणींच्या खात्यावर एक रुपया देखील जमा झालेला नव्हता. परंतु आता टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण की आता उशीर नाही. आता होणार तर फक्त पैसेच वाटप होणार, अशा पद्धतीचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत आणि त्याच्यानुसारच पैशांचं वितरण सुद्धा होणार आहे. आज नवीन GR सुद्धा आलेला आहे लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात पैसे वितरण करण्याचा. आज 4500 रुपये जमा होणार याची अतिशय गुड न्यूज आपल्याकडे आलेली आहे. जर पैसे आले नसतील तर काळजी करू नका, कारण की आज तीन यादी आलेल्या आहेत एकूण 36 जिल्ह्यांच्या आणि त्याच यादीनुसार पैशांचं वितरण होणार आहे. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे तीनही हप्ते लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकत्र जमा करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. म्हणजेच 3 महिन्यांचे पैसे एकत्र जमा होणार आहेत. आजपासून पैशांचे वितरणाची सुरुवात झालेली आहे. 3 दिवसामध्ये 36 जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने पैसे जमा होणार आहेत. आज सर्वात आधी वर्धा आणि भंडारा येथे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, धाराशिव, लातूर, नंदुरबार, जळगाव, अमरावती, अकोला, ठाणे, पालघर, नांदेड, बीड, परभणी, हिंगोली, पुणे, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर, जालना, सोलापूर, बुलढाणा, वाशिम, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, नागपूर या जिल्ह्यांमध्ये पैसे जमा होणार आहेत. बँकांनुसार सुद्धा वितरण होणार आहे. पहिल्या दिवशी सरकारी बँकांमध्ये पैसे जमा होणार आहेत. SBI, Bank of Maharashtra, Bank of Baroda, Union Bank, PNB, Canara Bank. दुसऱ्या दिवशी HDFC, ICICI, Axis, Kotak Bank. तिसऱ्या दिवशी पेमेंट बँक्स, जसे की इंडिया पोस्ट पेमेंट्स बँक आणि AU small finance bank. आजपासून तुमच्या खात्यामध्ये DBTद्वारे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तुमच्या जिल्ह्याचे नाव खाली कमेंट करा आणि तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले का नाही ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन अपडेटसाठी बेल आयकॉन ऑन ठेवा. धन्यवाद.